प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरामध्ये सुधारणा करण्याबाबत शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय काढलेला आहे. 12 जून 2025 रोजीचा शासन निर्णय, त्यानुसार प्रस्तावना आहे. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीमधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त, तसेच इयत्ता सहावी ते आठवीतील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक आणि 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. केंद्र शासनाने दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्चाच्या दरात वाढ करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार संदर्भाधीन दिनांक 4 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी रुपये 6.19 आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 9.29 याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन दिनांक 21 एप्रिल 2025 रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चात दरवाढ मंजूर केली आहे. त्यानुसार सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय 1. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरात मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक लाभार्थी गट प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा रुपये 1. प्राथमिक वर्ग इयत्ता पहिली ते पाचवी रुपये 6 रुपये 78 पैसे. 2. उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी रुपये 10 रुपये 17 पैसे. 2. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील तांदूळासोबत इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यादी मालापासून आहार बनवण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यात मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक लाभार्थी अनुदेय आहार धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च, इंधन भाजीपाला यासाठी लागणारा खर्च. 1. प्राथमिक रुपये 6 रुपये 78 पैसे, धान्यादी माल यासाठी 4 रुपये 19 पैसे, तर इंधन भाजीपाल्यासाठी 2 रुपये 59 पैसे. 2. उच्च प्राथमिक वर्गासाठी रुपये 10 रुपये 17 पैसे, धान्यादी मालासाठी 6 रुपये 29 पैसे, इंधन भाजीपाल्यासाठी 3 रुपये 88 पैसे. याप्रमाणे नवीन दरामध्ये सुधारणा करण्यात आली आहे.
प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागामध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार करायचा आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. लाभार्थी गट अनुदेय आहार प्राथमिक रुपये 6.78 पैसे, तर 2 उच्च प्राथमिक गट रुपये 10.17 पैसे. सदर दरवाढ दिनांक 1 मे 2025पासून लागू करावी. 5. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 292 25 14 71 दिनांक 7 मे 2025 तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 617 व्यय 5 दिनांक 15 मे 2025 अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदरील निर्णय शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र राज्यपाल यांच्या डिजिटल स्वाक्षरीने काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे धान्यादी मालाचा आणि इंधन भाजीपाला दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे.